गावातील जळके लोक कसे ओळखायचे? नंबर एक, तुमच्या यशावर मनापासून आनंद न दाखवणारी माणसं. गावात जळके लोक ओळखायचा सर्वात पहिला आणि स्पष्ट लक्षण म्हणजे तुमच्या यशावर त्यांना खरं समाधान नसतं. तुम्ही नोकरीला लागलात, व्यवसाय सुरू केला, शेतीत चांगलं उत्पन्न मिळवलं, नवीन घर बांधलं किंवा समाजात मान मिळवला की ही माणसं वरवर हसतात, पण त्यांच्या डोळ्यात आनंद नसतो. त्यांच्या शब्दात अभिनंदन असतं, पण मनातून ते दुखावलेले असतात. अशी माणसं तुमच्या यशाची चर्चा इतरांसमोर करताना त्यात कमीपणा आणतात. नशिबामुळे झालं, थोडा काळच आहे, आपणही केलं असतं, अशा शब्दात तुमचं यश लहान करून दाखवतात. नंबर दोन, तुमच्याबद्दल सतत वाईट बोलणारी लोक. जळकी माणसं स्वतः काही करू शकत नाहीत म्हणून दुसऱ्यांचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करतात. गावात अशा लोकांचा सवयीनं स्वभाव असतो की एकाच्या कानात दुसऱ्याबद्दल वाईट भरवायचं. तुमच्याबद्दल ते अपूर्ण माहिती, अफवा, संशय, खोट्या गोष्टी पसरवतात. तो फार बदलला आहे, त्याला पैशाची हवा लागली आहे, तो आता कुणाला विचारत नाही, अशा वाक्यातून ते तुमची प्रतिमा खराब करतात. मदत नंबर तीन, मदत मागितली की टाळाटाळ करणारी माणसं. तुम्ही अडचणीत असताना जी माणसं मदतीपासून दूर पळतात ती जळकी असण्याची शक्यता जास्त असते. काम पडलं की ही माणसं कारण सांगतात, वेळ नाही, शक्य नाही असं म्हणतात. पण त्याच वेळी दुसऱ्याला मदत करताना मात्र पुढे असतात, कारण त्यांना तुमची प्रगती थांबवायची असते. नंबर चार, तुमच्या प्रत्येक निर्णयावर टीका करणारी लोक. तुम्ही काहीही नवीन करण्याचा विचार केला की ही माणसं आधी नकारात्मक बोलतात. हे जमणार नाही, गावात कुणी केलं नाही, यात तोटा आहे, असं सांगून तुमचं मनोबल कमी करतात. स्वतः कधी काहीच धाडस न करणारी ही माणसं दुसऱ्यालाही पुढे जाऊ देत नाहीत. नंबर पाच, तुमच्याशी गोड बोलून पाठीमागे वार करणारे लोक. गावात काही लोक तोंडावर फार गोड बोलतात, कौतुक करतात, पण मागे मात्र तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात. सभेत, कार्यक्रमात तुमच्या बाजूने बोलतात, पण संधी मिळताच तुमच्या विरुद्ध भूमिका घेतात. ही दुहेरी वागणूक जळकी माणसांची मोठी खूण आहे. नंबर सहा, तुमच्याशी सतत तुलना करणारी माणसं. जळकी माणसं नेहमी तुलना करतात. तुमचं घर, शेती, मुलांचं शिक्षण, कपडे, मान मरातब याची इतरांशी तुलना करून स्वतःला मोठं आणि तुम्हाला लहान दाखवण्याचा प्रयत्न करतात. तुलना ही त्यांची मानसिक अवस्थ अस्वस्थता दाखवते. नंबर सात, तुमच्या कुटुंबात फूट पाडण्याचा प्रयत्न करणारी लोक. अशा माणसांचा सगळ्यात घातक स्वभाव म्हणजे घरात वाद लावणे, बायकोला नवऱ्याविरुद्ध, भावाला भावाविरुद्ध, आईवडिलांना मुलाविरुद्ध बोलवणं, कानात काहीतरी भरवणं हे जळकी माणसं मुद्दाम करतात. कारण तुमचं कुटुंब एकत्र राहिलं तर तुम्ही मजबूत राहता हे त्यांना नको असतं.
नंबर आठ, तुमच्या चुका शोधून त्यावर आनंद मानणारी लोक. तुम्ही थोडी चूक केली, नुकसान झालं, अडचण आली की ही माणसं दुःखी न होता उलट खुश होतात. आम्ही आधीच सांगितलं होतं असं म्हणत ते तुमच्या अडचणीचा आनंद घेतात. दुसऱ्याच्या दुःखात आनंद मानणं हे जळकी कृतीचं स्पष्ट लक्षण आहे. नंबर नऊ, तुमचं यश स्वतःकडे वळवणारी माणसं. कधी कधी तुमच्या मेहनतीचं श्रेय स्वतःकडे घेणारी लोकही जळकी असतात. माझ्यामुळे तो पुढे गेला, मी मदत केली म्हणून झालं असं सांगून ते स्वतःला मोठं दाखवतात आणि तुमचं कर्तृत्व कमी करतात. नंबर दहा, तुमचं नाव वापरून स्वतःचा फायदा करून घेणारी लोक. गावात काही लोक तुमचं नाव पुढे करून स्वतःचे काम काढून घेतात. तुमचा विश्वास वापरतात, पण काम झाल्यावर तुमच्याशी संबंध तोडतात. हे लोक स्वार्थासाठी जवळ येतात आणि काम संपलं की दूर जातात. नंबर अकरा, तुमचा आत्मविश्वास खच्ची करण्याचा प्रयत्न करणारी माणसं. जळकी माणसं तुमच्यातील आत्मविश्वास मोडण्याचा प्रयत्न करतात. तुला काय कळतं, तू एवढा शहाणा नाहीस, तू हे करू शकत नाहीस, अशा वाक्यांनी ते तुमच्या मनात शंका निर्माण करतात. नंबर बारा, समाजात तुम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न करणारी लोक. ही माणसं हळूहळू तुमच्याबद्दल गैरसमज पसरवून तुम्हाला समाजात एकटं पाडतात. लोकांशी तुमचा संपर्क कमी व्हावा, तुम्हाला कोणी साथ देऊ नये यासाठी ते पडद्यामागे काम करतात. नंबर तेरा, तुमच्या प्रगतीने अस्वस्थ होणारी माणसं. पुढे तुम्ही पुढे जात आहात ते पाहून ज्यांच्या चेहऱ्यावर चिडचिड, अस्वस्थता, राग दिसतो ती माणसं जळकी असतात. तुमचं यश त्यांना स्वतःच्या अपयशांची आठवण करून देतं. नंबर चौदा, तुमच्याशी सतत स्पर्धा करणारी माणसं. तुम्ही काय घेतलं की त्यांनाही तसंच घ्यायचं, तुम्ही काय केलं की त्याहून मोठं करायचं, ही सतत स्पर्धा जळकी वृत्ती दाखवते. ही स्पर्धा प्रगतीसाठी नसून अहंकारासाठी असते. नंबर पंधरा, जळक्या लोकांपासून स्वतःला कसं वाचवायचं? अशा लोकांना ओळखल्यानंतर त्यांच्याशी वाद घालू नका, त्यांना दुर्लक्ष करा, आपलं काम शांतपणे करत राहा, तुमच्या यशावर लक्ष ठेवा, तुमच्या कुटुंबाला एकत्र ठेवा आणि सकारात्मक लोकांच्या संगतीत राहा. जळक्या लोकांचा सर्वात मोठा पराभव म्हणजे तुमचं शांत, यशस्वी आणि समाधानी आयुष्य. नंबर सोळा, तुमच्या शांत स्वभावावर चिडणारी माणसं. जळकी माणसं नेहमी गोंधळ, भांडण, वाद, शांत यात सुख मानतात. तुम्ही शांत राहिलात, कुणाला उत्तर दिलं नाही, संयम ठेवला तर त्यांना जास्त राग येतो, कारण त्यांना तुम्हाला चिडवायचं असतं, भडकवायचं असतं.
तुमची शांतता हीच त्यांना जळजळीत करते. नंबर सतरा, तुमचं नाव पुढे येऊ नये म्हणून आडून आड अडथळे आणणारी लोक. गावात एखादा काम, समिती, कार्यक्रम, मान मरातब असतो तेव्हा तुमचं नाव सुचू नये म्हणून काही लोक मुद्दाम आडवे येतात. हा योग्य नाही, दुसराच पाहू, याचं नाव नको असं म्हणत ते तुमचं नाव कट करतात. कारण तुम्ही पुढे गेला तर त्यांची किंमत कमी होईल याची त्यांना भीती असते. नंबर अठरा, तुमच्या चांगल्या सवयींची खिल्ली उडवणारी माणसं. तुम्ही वेळेवर उठता, मेहनत करता, व्यसनापासून दूर राहता, प्रामाणिकपणे वागता तर जळकी माणसं त्यांची थट्टा करतात. खूप साधू झालास, हे गावासाठी नाही, जास्त शहाणपणा नको असं म्हणत तुमच्या चांगल्या सवयी कमी लेखतात. नंबर एकोणीस, तुमचं नुकसान झालं की सगळीकडे सांगणारी लोक. तुमचं थोडंसं नुकसान झालं, अडचण आली की ही माणसं ती गोष्ट सगळ्या गावात पसरवतात. पण तुमचं यश, प्रगती, चांगली बातमी मात्र कुणाला सांगत नाहीत. वाईट बातमी पसरवण्यात त्यांना एक वेगळाच आनंद मिळतो. नंबर वीस, तुमच्यावर उपकार केल्यासारखं वागणारी माणसं. कधीतरी अगदी छोटी मदत केली तरी ते माणसं आयुष्यभर त्याचा हिशोब ठेवतात. आम्ही केलं म्हणून हा उभा राहिला, आमच्या शिवाय याचं काहीच नाही असं सांगून तुम्हाला कमी लेखतात. प्रत्यक्षात मदत कमी आणि गर गर्व जास्त असतो. नंबर एकवीस, तुमच्या मागे खोट्या कहाण्या तयार करणारी माणसं. जळकी माणसं थेट काही करू शकत नाहीत म्हणून गोष्टी बनवतात. तुमच्या चारित्र्यावर, व्यवहारावर, पैशावर संशय निर्माण करणाऱ्या अफवा पसरवतात. काहीतरी गडबड आहे, हे सगळं सरळ नाही, अशी विषारी बीज ते लोकांच्या मनात पेरतात. नंबर बावीस, तुमचं बोलणं चुकीच्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचवणारी लोक. तुम्ही जे बोलता ते तोडून मोडून अर्थ बदलून इतरांना सांगणारी माणसं जळकी असतात. तुमचं साधं वाक्य मोठ्या वादाचं कारण बनवतात. यामुळे तुमच्या विरुद्ध गैरसमज तयार होतो. नंबर तेवीस, तुमच्या मुलांच्या प्रगतीवर जळणारी माणसं. फक्त तुमचंच नाही तर तुमच्या मुलांचं यशही त्यांना सहन होत नाही. मुलं शिकली, पुढे गेली, नाव कमावलं की ही माणसं म्हणतात आजकालची पिढी बिघडली आहे, जास्त शिक्षण चांगलं नाही. प्रत्यक्षात त्यांना जळजळ होत असते. नंबर चोवीस, तुमच्या आनंदात सहभाग न होणारी माणसं. लग्न, सण, समारंभ, कार्यक्रम असो, जळकी माणसं मुद्दाम दूर राहतात. आलीच तर चेहरा पाडून बसतात. तुमच्या आनंदावर सावली टाकण्याचा हा त्यांचा प्रयत्न असतो. नंबर पंचवीस, तुमच्या प्रगतीची भीती बाळगणारी माणसं. जळकी माणसं आतून घाबरलेले असतात. तुम्ही पुढे गेलात तर त्यांची जागा जाईल, त्यांचं महत्त्व कमी होईल, त्यांची त्यांना भीती असते.
म्हणून ते तुमच्याविरुद्ध कारस्थान करतात. नंबर सव्वीस, तुमच्याशी कधीही मनमोकळेपणाने बोलू न देणारी माणसं. अशी माणसं नेहमी मोजून बोलतात, काहीतरी लपवतात, मनात एक आणि तोंडात दुसरं ठेवतात. त्यांचा उद्देश मैत्री नसून नियंत्रण असतं. नंबर सत्तावीस, जळक्या लोकांची मानसिकता समजून घेणं. जळकी माणसं मुळात दुःखी असतात. त्यांना स्वतःचं आयुष्य, स्वतःची प्रगती समाधान देत नाही. दुसऱ्यांचं यश पाहून त्यांची ही आतली जखम उघडते, त्यामुळे ते विषारी वागणूक देतात. नंबर अठ्ठावीस, जळक्या लोकांशी कसं वागायचं? त्यांच्याशी भांडू नका, स्पष्टीकरण देऊ नका, शांत राहा, मर्यादा ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना तुमच्या आयुष्याचा केंद्रबिंदू बनवू नका. नंबर एकोणतीस, स्वतः जळक्या लोकांसारखं होऊ नये यासाठी काय करावं? दुसऱ्यांच्या यशाचा आनंद घ्या, तुलना टाळा, स्वतःच्या कामावर लक्ष ठेवा, कृतज्ञता, समाधान आणि संयम हे गुण जोपासा. नंबर तीस, जळक्या लोकांवर मिळवायचा खरा विजय तुमचं शांत, प्रामाणिक, यशस्वी आणि समाधानी आयुष्य हाच जळक्या लोकांवरचा सर्वात मोठा विजय आहे. तुम्ही पुढे जात राहिला की त्यांची जळजळ आपोआप वाढते आणि तुमचं महत्त्वही. एक नंबर एकतीस, तुमच्या नावावर लोक विश्वास ठेवू लागले की अस्वस्थ होणारी माणसं. गावात लोक तुमच्यावर विश्वास ठेवू लागले, सल्ला घ्यायला येऊ लागले, तुमचं मत महत्त्वाचं मानू लागले की जळकी माणसं अस्वस्थ होतात. कारण आधी जो मान त्यांना मिळायचा तो हळूहळू तुमच्याकडे जातोय हे त्यांच्या लक्षात येतं. मग ते लोकांना सांगतात की हा जास्त शहाणा समजू नका, हा सगळं जाणतो असं दाखवतो, अशा शब्दात तुमच्यावर संशय टाकतात. नंबर बावीस, तुमचं बत्तीस, तुमचं कौतुक झालं की विषय बदलणारी माणसं. कोणी तुमचं कौतुक केलं की ही माणसं लगेच विषय बदलतात. असं काही नाही, यात काय मोठं आहे, आमच्या काळात हे खूप सामान्य होतं असं बोलून तुमचं कौतुक कमी करण्याचा प्रयत्न करतात. कारण दुसऱ्यांचं कौतुक सहन करणं ही जळक्या लोकांची मोठी कमजोरी असते. नंबर तेहतीस, तुमच्या अडचणीची वाट पाहणारी माणसं. जळकी माणसं वरवर तुमची काळजी घेत असल्यासारखी वागतात, पण आतून तुमच्या अडचणीची वाट पाहत असतात. कधी हा अडकेल, कधी याचं नुकसान होईल अशा विचारातच ती माणसं जगतात. ही वृत्ती अत्यंत घातक आणि विषारी असते. नंबर चौतीस, तुमचं यश तात्पुरतं आहे असं सांगणारी माणसं. तुम्ही काही साध्य केलं की ही माणसं लगेच म्हणतात हे फार दिवस टिकणार नाही, आज आहे उद्या नाही, असं सांगून तुमचं यश कमी लेखतात. त्यांचा उद्देश तुम्हाला कमीपणा वाटावा हा असतो. नंबर पस्तीस, तुमचं बोलणं ऐकून पण न ऐकल्यासारखं करणारी माणसं. तुम्ही काही महत्त्वाचं बोलला सूचना देता, अनुभव सांगता, पण ही माणसं ऐकूनही दुर्लक्ष करता, कारण त्यांना तुमचं मत मान्य करणं म्हणजे स्वतः लहान होणं वाटतं. नंबर छत्तीस, तुमच्या प्रगतीत अडथळे निर्माण करून स्वतः निर्दोष राहणारी माणसं. ही माणसं थेट विरोध करत नाहीत, पण अडवून अडवून अडथळे आणतात. कागद अडवणे, माहिती लपवणे, चुकीची दिशा दाखवणे, हे सगळं करून वरून मात्र आम्हाला माहीत नव्हतं असं सांगतात. नंबर छ सदोतीस, तुमच्या स्वप्नांची सत्ता करणारी माणसं. तुम्ही मोठी स्वप्न पाहता, काहीतरी वेगळं करायचं बोलता की ही माणसं हसतात. गावात राहून हे शक्य नाही, हे फक्त बोलायला चांगलं वाटतं असं म्हणतात. तुमच्या स्वप्नांवर पाणी फेरतात. नंबर अडोतीस, तुमच्याशी नेहमी सावधपणे वागणारी माणसं. जळकी माणसं तुमच्याशी कधीच मोकळेपणाने वागत नाहीत, कारण त्यांना भीती असते की तुम्ही पुढे जाल, मोठे व्हाल, त्यामुळे ते तुमच्याशी अंतर ठेवतात, पण वरवर मैत्री दाखवतात. नंबर एकोणचाळीस, तुमच्याशी बोलताना सतत टोमणे मारणारी माणसं. थेट अपमान न करता टोमणे मारणे हा जळक्या लोकांचा खास गुण असतो. आता साहेब आलेत, आम्हाला वेळ कुठे देणार, अशा वाक्यातून ते तुमच्यावर कुरघोडी करतात. नंबर चाळीस, तुमचं यश पाहून स्वतःला पीडित दाखवणारी माणसं. काही जळकी लोक स्वतःला फारच दुर्दैवी दाखवतात. आमचंच नशीबच वाईट, आमच्यासारखं कोणाचं नाही असं सांगून सहानुभूती मिळवतात आणि तुमच्याविषयी लोकांच्या मनात अडी निर्माण करतात. नंबर एक्केचाळीस, तुमच्या कुटुंब कष्टांची किंमत न मानणारी माणसं. तुम्ही किती मेहनत केली हे ही माणसं कधीच मान्य करत नाहीत. याला काय कष्ट, हे सगळं सहज मिळालं असं सांगून तुमच्या मेहनतीचा अपमान करतात. नंबर बावीस बेचाळीस, तुमच्याशी संबंध ठेवूनही आतून स्पर्धा करणारी माणसं. वरवर तुमच्याशी चांगले संबंध ठेवतात, पण आतून तुमच्याशी स्पर्धा करत असतात. तुम्ही काय केलं, किती कमावलं, कुठे गेला त्याची सतत माहिती काढतात. नंबर त्रेचाळीस, तुमच्या चुका मोठ्या करून दाखवणारी माणसं. तुमची छोटी चूक मोठी करून सांगणं, सगळीकडे पसरवणं हा त्यांचा उद्योग असतो, पण स्वतःच्या चुका मात्र ते लपवतात. नंबर चौवेचाळीस, तुमच्या यशावर स्वतःचा अधिकार सांगणारी माणसं. कधी कधी ही माणसं म्हणतात, आम्हीच शिकवलं, आमच्यामुळेच झाला असं सांगून तुमच्या यशावर हक्क सांगतात. नंबर पंचेचाळीस, जळक्या लोकांपासून योग्य अंतर कसं ठेवायचं? सगळ्यांशी बोला, पण सगळ्यांवर विश्वास ठेवू नका. तुमच्या योजना, स्वप्न, निर्णय सगळ्यांना सांगू नका. मर्यादा ठेवल्या की जळकी माणसं आपोआप दूर राहतात. नंबर छेचाळीस, जळक्या लोकांमुळे खचू नये यासाठी काय करावं? स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या कष्टांची आठवण ठेवा. लोक काय बोलतात यापेक्षा आपण काय करतो याला महत्त्व द्या. नंबर सत्तेचाळीस, गावात शांत राहून मोठं कसं व्हायचं? गावात शांत, संयमी आणि सातत्याने काम करणारी माणसं शेवटी मोठी होतात.
गोंधळ करणारी नाही तर काम करणारी माणसं लक्षात राहतात. नंबर अठ्ठेचाळीस, जळक्या लोकांचा शेवट कसा होतो? जळकी माणसं आयुष्यभर दुसऱ्यांकडे पाहत राहतात, त्यामुळे त्यांची स्वतःची प्रगती थांबते आणि शेवटी ती एकटी पडतात. नंबर एकोणचाळीस, जळक्या लोकांकडून मिळणारा धडा. अशा लोकांमुळे आपल्याला माणसं ओळखायला शिकायला मिळतात, कुणावर किती विश्वास ठेवायचा हे कळतं. नंबर पन्नास, अंतिम सत्य. गावात जळकी माणसं नेहमीच असतात, पण जो माणूस स्वतःच्या मार्गावर प्रामाणिकपणे चालतो तो शेवटी यशस्वी होतो. शांत राहा, काम करा, पुढे जा, हाच खरा मंत्र आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.